ग्रामीण भागातील खेळाडूंनी देशपातळीवर आपला नावलौकिक वाढवावा: माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे. गेल्या दीड वर्षांच्या कार्यकाळात क्रीडा विभागाचा मंत्री म्हणून काम करत असताना राज्यातील खेळाडूंच्या हितासाठी अनेक हिताचे निर्णय घेऊन खेळाडूंना प्रोत्साहित केलं. आपल्या ग्रामीण भागातील खेळाडूंना देशपातळीवर खेळण्याची संधी प्राप्त व्हावी म्हणून उदगीरला स्वर्गीय खाशाबा जाधव राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा, फुटबॉलचे डे नाईट सामने, मिनिस्टर ट्रॉफीसह विविध स्पर्धा घेऊन खेळाडूंना प्रोत्साहन दिले. त्यामुळे ग्रामीण भागातील खेळाडूंनी जिद्द व चिकाटीने खेळून देशपातळीवर आपला नावलौकिक वाढवावा असे मत माजी क्रीडामंत्री आमदार संजय बनसोडे यांनी सांगितले. ते उदगीर तालुक्यातील दावणगाव येथे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 396व्या जयंतीनिमित्त भव्य खुल्या टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा माननीय आमदार श्री संजय बनसोडे आमदार चषक 2025च्या समारोप समारंभाप्रसंगी बोलत होते. यावेळी प्राध्यापक श्याम डावळे, धानाजी मुळे, राजकुमार बिरादार, यशवंतराव ढगे, योगेश फुले, यादवराव केंद्रे, रमेश भंडे, लक्ष्मण कुंडगीर, विश्वनाथ भंडे, युसुफ घाडीवाले आदी उपस्थित होते.